विधानसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर मविआनं Uddhav Thackeray यांना प्रचार प्रमुख बनवलेलं आहे. यावर शिवसेनेनं टीका केली आहे. Uddhav Thackeray प्रचार प्रमुख मग मुख्य मुख्यमंत्री कोण असा सवाल उपस्थित करत शिवसेनेनं ही टीका केली आहे. Uddhav Thackeray यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मविआ मविआनं प्रचार प्रमुख बनवलेलं आहे. यावर मुख्यमंत्री कोण असा सवाल उपस्थित करत शिवसेनेनं जोरदार टीका केली आहे. तर विधानसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत, यावर मविआकडून आता एकत्रितपणे प्रचार केला जाणार आहे आणि या प्रचाराचे प्रमुख Uddhav Thackeray असणार आहेत. यावर शिवसेनेकडून टीका करण्यात आली आहे.
काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला अतिशय उत्तमरित्या हे माहीत आहे की लोकसभेसारखाच निकाल विधानसभेत लागणार नाही, कारण ज्या प्रकारे या राज्याचे प्रमुख एकनाथ शिंदेजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मार्फत युतीतर्फे ज्या लोकप्रिय योजना राबविल्या जात आहेत त्या लोकप्रिय योजनांचा परिणाम हा विधानसभेला दिसून येईल आणि म्हणूनच त्यांनी उबाठाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुढे केलेलं आहे. म्हणजे काय, हरलो तर खापर शेवटी जे काय आहे ते Uddhav Thackeray यांच्या माथी फोडायचं.